आपण सगळेजण या ठिकाणी उपस्थित राहिले त्याबद्दल सगळ्यांचं आभार व्यक्त करतो. आणि आमचे वडील जाऊन आज 2 वर्ष झाली, परंतु त्यांचे खूप म्हणजे ते पहिल्यापासून म्हणायचे की झाडं लावणं, वृक्षवल्ली, सगळे सोयरे हे पहिल्यापासून त्यांचं. आणि त्यांच्या स्मरणार्थ आम्ही हॉटेलच्या समोर सुद्धा आम्ही स्वतःहून काही झाडं लावलेली आहे साहेब त्या ठिकाणी. आणि अशीच नेहमी तुम्ही पुढं, आपण मी जरी गेलो तरी त्याच्यानंतर माझं काहीतरी करण्यासाठी तुम्ही नेहमी असा कार्यक्रम राबवत जा, जेणेकरून मला मिळेल. तरी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल धन्यवाद. दादांचं खूप आठवण होते. Thank you.
खरं तर साहेब बाबांनो, मी तर नेहमी सांगेल की माणूस गेल्यानंतर त्याचं काय पाठीमागे उरतं, तर त्यांनी केलेलं सामाजिक कार्य, त्यांनी जन्माला घातलेली मुलं, त्यासोबतच त्यांनी लावलेले झाडं, कारण झाडं सुद्धा पाठीमागे उरत आहात, लक्षात घ्या.